नमस्कार, आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण सर्वांनी मनात काही ना काहीतरी ठरवलं असेल की आपण नवीन वर्षात काय करणार आहोत. मी सुद्धा ठरवलं आहे की भोकरचा विकास थांबणार नाही. महिलांसाठी, युवकांसाठी, ज्येष्ठांसाठी, शेतकऱ्यांसाठी भरपूर काही विकासाची कामं करायची आहेत. आपण सर्वांनी मला आशीर्वाद दिलं त्याच्याबद्दल मी आभारी आहे आणि BJPने उमेदवारी दिली त्याच्याबद्दल सुद्धा मी आभारी आहे. केंद्रात मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एक स्थिर सरकार सुरू आहे. तसंच राज्यात फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली 132 आमदार निवडून आलेले आहेत आणि ते पण एवढ्या मोठ्या प्रमाणात, कारण आपण मतदान केलं. त्यामुळे BJPने आता एक सदस्यता मोहीम जाहीर केलेली आहे. 1 ते 15 तारखेच्या मध्ये आपल्याला या मोहिमेत सहभाग घ्यायचा आहे. मी सगळे पदाधिकारी, सगळे नागरिकांना विनंती करायला आले की आपण सगळे या मेंबरशिप ड्राईव्हमध्ये सहभाग घ्यावं. सदस्यता नोंदणी करण्यासाठी किंवा मेंबरशिप ड्राईव्हमध्ये सहभाग घेण्यासाठी आपल्याला एक सोपी प्रक्रिया आहे. आपल्याला मिस कॉल द्यायचा आहे. नंबर आहे 8800002024. मिस कॉल दिल्यानंतर आपल्याला एक SMS येणार आणि त्या SMSमध्ये एक लिंक असेल. त्या लिंकवर आपण क्लिक करून तो फॉर्म आपण पूर्ण आपली इन्फॉर्मेशन भरून सबमिट करावं. सबमिट केल्यानंतर आपली एक नवीन ID card तयार होईल आणि ही ID card आपण आपल्या सोशल मीडियावर अपलोड करू शकता. आपण व्हॉट्सॲपच्या स्टेटसवर ठेवू शकता किंवा फेसबुक, इंस्टाग्रामवर सुद्धा अपलोड करू शकता. त्यांनी आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याची संधी मिळेल. माझी परत एकदा विनंती असेल की सगळ्यांनी ह्या मोहीममध्ये भाग घ्यावं. सगळे कार्यकर्ते, सगळे पदाधिकारी, सगळे महिला असतील, युवक असतील, सगळ्यांनी या मोहिमेत जास्तीत जास्त सहभाग घ्यावं. परत एकदा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.